नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhyas Alert या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर बघा, आज दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आज आपण पाहणार आहोत आजच्या चालू घडामोडी. तर चला, आजचा पहिला प्रश्न आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. अतिशय महत्त्वाचे आणि निवडक प्रश्न असणार आहेत, जे की तुम्हाला कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये उपयोगी ठरणार आहेत. तर बघा, पहिला प्रश्न आहे, उर्सुला के ले गिनी पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणी जिंकला आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. याचं उत्तर असणार आहे ऑप्शन बी, वज्र चंद्रशेखर. तर वज्र चंद्रशेखर यांनी नुकताच उर्सुला के ले गिनी पुरस्कार दोन हजार पंचवीस हा जिंकला आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो बघा, या पुरस्काराबद्दल थोडक्यात माहिती पाहूयात आपण. त्यांनी दोन हजार पंचवीसमध्ये उर्सुला के ले गिन प्राईज फॉर फिक्शन म्हणजेच उर्सुला के ले गुइन फिक्शन पुरस्कार त्यांनी जिंकला आहे. ओके, आणि त्यांचे पुस्तक रेक्स फॉल या नावाने दोन हजार पंचवीस साली या पुस पुरस्कारासाठी निवडले गेले आहे. ओके, त्यांना रेक्स फॉल या पुरस्कारासाठी सॉरी त्यांना रेक्स फॉल या नावाच्या पुस्तकासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. ओके, लक्षात ठेवा. चला, पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक दोन आहे, कोणत्या अमेरिकी राष्ट्राध्यक्षांना पहिल्यांदाच साऊथ कोरिया या देशाचा राष्ट्रीय पुरस्कार देण्यात आला आहे? बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे. याचं उत्तर असणार आहे ऑप्शन बी, डोनाल्ड ट्रम्प. तर नुकतेच डोनाल्ड ट्रम्प यांना जो साऊथ कोरिया साऊथ कोरियाचा राष्ट्रीय पुरस्कार आहे, सर्वोच्च पुरस्कार, तो देण्यात आलेला आहे. ओके, आणि असे हा पुरस्कार देणारा साऊथ कोरिया म्हणजेच असा पुरस्कार मिळणारा अमेरिकेचे प पहिलेच राष्ट्राध्यक्ष ठरले आहेत डोन डोनाल्ड ट्रम्प. ओके, तर हे लक्षात ठेवा तुम्ही. पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक बघा, याबद्दल थोडक्यात माहिती पाहूयात आपण. डोनाल्ड ट्रम्प हे पहिले अमेरिकन राष्ट्राध्यक्ष आहेत ज्यांनी ग्रँड ऑर्डर ऑफ मुगुनग्वा दक्षिण कोरियाचा सर्वोच्च राष्ट्रीय पुरस्कार यांना देण्यात आला आहे. ओके, तर लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक तीन आहे, इस्रोने भारतीय नौसेनासाठी सर्वात अवजड संचार उपग्रह सी एम एस थ्री कोणत्या रॉकेटने प्रक्षेपित केला आहे? ओके, तर बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे हा. याचं उत्तर असणार आहे option D, L V M three. Okay, तर एल व्ही एम थ्री या या रॉकेटने नुकतेच इस्रोने भारतीय नौसे नौसेनासाठी सर्वात अवजड संचार उपग्रह C M S zero three हा प्रक्षेपित केला आहे. ओके, तर बघा, याबद्दल थोडक्यात माहिती पाहूयात आपण. इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन म्हणजेच इस्रोने भारतीय नौसेनेचा उपग्रह ज्याचं नाव आहे C M S zero three आणि त्याला जी सॅट सेवन आर या नावानेही ओळखले जाते, या सॅटेलाईटला एल व्ही एम थ्री, ज्याचे पूर्वीचे नाव आहे G S L V M K three, या रॉकेटने प्रक्षेपित केले आहे. ओके, तर तुम्ही नाव लक्षात ठेवा, एल व्ही एम थ्री या रॉकेटने हा उपग्रह प्रक्षेपित केला आहे. आणि याचे उद्दिष्ट म्हणजे भारतीय नौसेनेच्या संचार क्षमतेला बळकटी देणे आणि सागरी सुरक्षेसाठी सुरक्षित व स्वदेशी उपग्रह नेटवर्क निर्माण करणे हा आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक चार बघा, दरबार मूव ही परंपरा पुन्हा सुरू करण्याची घोषणा कोणी केली आहे? तर बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन ए, मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी नुकतीच दरबार मूव ही परंपरा पुन्हा सुरू करण्याची घोषणा केलेली आहे. ओके, तर चला विद्यार्थी मित्रांनो बघा, या घोषणेबद्दल पाहूयात आपण. बघा, या घोषणेचा उद्देश म्हणजे जम्मू काश्मीर आणि श्रीनगर या दोन राजधा राजधानीमधील संतुलन राखण्यासाठी ही जुनी परंपरा पुन्हा सुरू केलेली आहे. ओके, बघा, जम्मू आणि श्रीनगर या दोन राज्यांमधील सॉरी या दोन राजधान्यांमधील संतुलन राखण्यासाठी ही जी परंपरा आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. ओके, आणि दरबार मूव म्हणजे काय ते आपण पाहूयात. बघा, ही एक ब्रिटिशकालीन परंपरा आहे जी की अठराशे बहात्तर साली महाराणा रणबीर सिंग यांनी सुरू केली होती. आणि या परंपरेनुसार जम्मू आणि काश्मीर प्रशासन दर सहा महिन्यांनी स्थलांतर करायचे असते. ओके, तर बघा, हिवाळ्यामध्ये जम्मूमध्ये राजधानी आणि उन्हाळ्यामध्ये श्रीनगरमध्ये राजधानी अशी राजधानी स्थलांतरित करण्याला करण्यालाच दरबार मूव असे म्हणतात. ओके, तर यामुळे दोन प्रदेशांमध्ये आर्थिक व प्रशासकीय विकास संतुलपणे संतुलितपणे होत असते. ओके, तर त्यामुळेच हा ही जी परंपरा आहे ती पुन्हा सुरू करण्याची घोषणा केलेली आहे. चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक पाच बघा, महाराष्ट्रातील औरंगाबाद येथे सॉरी महाराष्ट्रातील औरंगाबाद रेल्वे स्थानकाचे नाव बदलून नवीन नाव काय ठेवण्यात आले आहे? बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे हा. याचं उत्तर असणार आहे option C, Chhatrapati Sambhajinagar railway station. Okay, तर औरंगाबाद या रेल्वे स्टेशनचे नाव बदलून काय ठेवण्यात आले आहे? Chhatrapati Sambhajinagar railway station. Okay, चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक सहा आहे, उद्भव उत्सव दोन हजार पंचवीस हा आंतरराष्ट्रीय नृत्य आणि संगीत महोत्सव कोणत्या राज्यात आयोजित केला गेला आहे? बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन बी, मध्य प्रदेश. तर मध्य प्रदेशमध्ये नुकताच उद्भव उत्सव दोन हजार पंचवीस हा आंतरराष्ट्रीय नृत्य आणि संगीत महोत्सव आयोजित केला गेला आहे. ओके, तर लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक सात बघा, जगातील पहिल्या अणुऊर्जेवर चालणाऱ्या क्षेपणास्त्राची चाचणी कोणत्या देशाने केली आहे? ओके, विद्यार्थी मित्रांनो, I am P प्रश्न आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन सी, रशिया. तर रशियाने नुकतीच जगातील पहिल्या अणुऊर्जेवर चालणाऱ्या क्षेपणास्त्राची चाचणी केलेली आहे. ओके, तर बघा, त्या क्षेपणास्त्राचं नाव आहे, म्हणजेच त्या मिसाईलचं नाव आहे बुरेवेस्टनिक मिसाईल. ओके, तर बुरेवेस्टनिक हे क्षेपणास्त्र आहे ज्याची रशियाने नुकतीच चाचणी केलेली आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक आठ आहे, एकोणसत्तरव्या राष्ट्रीय शालेय क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आल्या होत्या? तर बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन ए, इटानगर. तर नुकतेच इटानगर इटानगरमध्ये एकोणसत्तरव्या राष्ट्रीय शालेय क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आल्या होत्या. ओके, तर चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक नऊ आहे, इलॉन मस्क यांच्या कोणत्या ए आय कंपनीने ग्रोकिपीडिया नावाची एक नवीन ऑनलाईन एन्सायक्लोपीडिया लॉन्च केली आहे? ओके, तर महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर असणार आहे option D, X A I. X A I या इलॉन मस्क यांच्या ए आय कंपनीने ग्रोकिपीडिया या न या नवीन ऑनलाईन सायक एन्सायक्लोपीडियाची लॉन्च केली आहे. ओके, तर चला याबद्दल थोडक्यात माहिती पाहूयात आपण. बघा, ग्रोकिपीडिया हे एक्स ए आय या कंपनीद्वारे विकसित केले केलेले एक ऑनलाईन ज्ञानसंग्रह आहे आणि याचे संस्थापक आहेत इलॉन मस्क. तर एवढी माहिती लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक दहा आहे बघा, नुकतेच तेवीस वर्षाखालील जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत कुस्तीमध्ये पहिले जागतिक विजेतेपद कोणी जिंकले आहे? बघा, याचं उत्तर असणार आहे, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन बी, सुजित कलकल. ओके, तर सुजित कलकल यांनी नुकतेच तेवीस वर्षाखालील जागतिक अजिंक्यपद स्पर्धेमध्ये कुस्तीमध्ये पहिले जागतिक विजेतेपद मिळवलेले आहे. ओके, तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. भेटूयात आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.